चाकलो असतो मी आता. दार उघड.
बाई, दार उघड. Done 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 done.
Home minister.
शाळेला उशीर होतोय. तर गाईज, आम्ही इथल्या दुकानामध्ये गेलतो आणि तिथे खूप ब्रँडेड सामान होता. आम्ही रिटर्न आलो. गाईज, आता दिवाळी पण झाली आणि दिवाळी इथं झाली आमची. आता चाललो मामांच्या इथं 2 दिवस वस्तीला, कारण की बरेच दिवस झालं मामाकडे गेलो नाही, तर आज चाललो आम्ही. चला तर मी ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा. पावसात नको गेले पक्का, एक नंबरचा पाऊस आहे हो. आता आम्ही ना रिक्षा निघलो नव्हता आहे बघ, परत पाऊस चालू झाला. आता रिक्षा बी नाही भेटाली ते बा ना. आता अख्खा फोन बिन भिजन, अख्खी भिजन, पहिल्यांदा भिजलेलोच. आता आम्ही आल्या लाल चौकीला आणि ईशा तर बसची वाट बघू, नाही तर मग डायरेक्ट रिक्षाला जाऊ. गाईज, मामान चलो बी काही ब्लॉग शूट केलं नाही. आधी चायनीज नाही जेवतलेला आणि कातोरी बघू, कातोरी केला एक वीरा आईला कातोरी. चला, आम्ही चाललो आता ते आईसांच्या घरा. तर गाईज, गुड मॉर्निंग. आणि आता आमची मॉर्निंग झाले आणि आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन आईने आम्हाला बनवलेत कांदे पोहे, तर आता आपण कांदे पोहे खाऊया. आणि ही बघा, फोटांच्या जास्त लिपस्टिक लावून बसली.
मग आज तयार झाले तर आज बोलते, काल का
नाही तर कातोरीच असते. ये देख सकते हो, अप्सरा आ गई, अप्सरा परी हूँ मैं. इकडे आई पोज. आणि हे कपडा कसा दिसते? ए, इकडे इकडे. तुला कपडा आवडला? हा, कोणी शिवले? कोणी शिवले? कंची दीदी? कल्याणी दीदी. तर गाईस, कंटाळा आलाय घरामध्ये, म्हणून निघले आम्ही आईच्या सोबत बस स्टॉप, कारण की यांच्या गावामध्ये काही भेटत नाही म्हणून.
सोबत निघली ना, आईलाच मागं टाकले.
आई बघू शकता, मागे मागे चालते आणि आम्ही आईच्या पुढे. आईला आईला ओळखीची माणसं भेटत, मग आई बोलत राहते म्हणून. तर चला, तुम्ही ब्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू राहा आणि न स्किप करता पूर्ण ब्लॉग बघा. आईने आम्हाला सांगलं डेअरी नेव, डेअरी सांगून आम्हाला दवाखान्यात आणले. आईने आम्हाला पातवला. जाऊ दे, जरा बसा तरी भेटला. तर गाईज, आता आवरी गरमी लागते म्हणून आम्ही दोघी चालल्या फालुदा पिवायला. आईला तिथं ठेवले आम्ही दुकानात. आईचा नुसतं टाइमपास चालले म्हणून.
आम्ही आलतो फालुदा पिण्यासाठी घेतला बदाम शेक आणि एक साईडला आपली आई साहेब पण आलेली आहे. चला या तुम्ही सुद्धा प्यायला.
ही बघा आवरट बघा गाईज.
आज चोरवले 30 रुपयाचा हो. चला गाईज, फर्स्ट ऑफ ऑल तर खावाला ज्या खावाला कधी घेतला नाही. आम्ही एवढे असे पावलाच्या घरात चाललो. आम्ही दोघीच फालुदा पिला. आई जे आई बोलते त्यांना जे इथं 30 रुपयाला एक नुसतं कौरी जाणार बघाल तर चेंड्रा मेंढ.
पण हिच्या पैशांनी खाल्लाय.
कारण की आता हिच्याकडे मी नंतर पैसे काढून घेईल कशाने कशाने तरी. चला, इथं त्र्यंबकेश्वरला गेलतो ना आपण. आई गौरी बोलत होती ब्लॉग मध्ये.
अडवले आईची जुनी साडी घातली बघा.
ते मी आईकडून, आई मला बोलली की तुला कपडा शिवायला घे. सो बघते मला कलर चांगला दिसतो का नाही. हे बघा. हाय गाईस, तर आता मी चालली आहे दुकानावर. खूप कंटाळा आलाय आणि यांच्याकडे काही धर सामान पण भेटत नाही. तर आम्ही चाललो ते आईच्या घरी. आधी मी बॅगेतून पैसे काढते आणि आमची आई काय करते बघा, बघू. आमची आई, <laughs> आई पिसाली. आई गहू साफ करते गाईज, बघू शकता तुम्ही.
पहिले
तर गाईज, आम्ही आले गाव चौचला
की कामात नाही.
जे आम्ही आईसांची चालल्या गल्ले गुच्छ कारीत बघा.
गल्ल्या गुच्छा गाडी.
आता ईशा दरवाजा ठोकता.
चाकलो असतो मी आता. दार उघड बाई, दार उघड.
बाई दाड उघड. Done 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 done.
Home minister.
शाळेला उशीर होत आहे. तर गाईज, आम्ही इथल्या दुकानामध्ये गेलतो आणि तिथे खूप ब्रँडेड सामान होता. आम्ही रिटर्न आलो. आमच्या लोक खावाला आणले हे बोरकूट नाही डोलं जेवण आणि या थोडंसं चटरपटर आणि इने हल्ले ऑनियन चिप्स. हा फिक्स नाही काही. तर गाईज, आता आम्ही आलो कोनगावला. तिकडून येताना मी काहीच ब्लॉग शूट केला नाही. आता आम्ही चाललो घरी. तर गाईज, सकाळी लवकर उठलेलो आणि आम्ही लवकरच घरी आलो. त्याच्यानंतर कामं वगैरे आवरली आणि मी तशीच झोपून गेलो, जेवलो पण नव्हतो. तर आताच जेवलो आणि फ्रेश वगैरे झालो आणि ब्लॉग सुरू केला. आणि माझं पार्सल आलेलं आहे, तर आपण ओपन करून बघूया. 3 पार्सल आले, ते ओपन केले पण मी काही ब्लॉग शूट नाही केला. ते आशूचे होते. तर आता मी माझं पार्सल ओपन करते. ओके. तर गाईज, मम्मीला बरं नाही वाटत, तर जाऊ दे, रोज मम्मीच भांडी घासत असते. आता एवढी भांडी पडलेत तर मी घासून घेते पटापट. चला.
कामं तर सगळी आवरली ना. आता मी इथे घेतले फुल घेरचा प्लाझो कटिंग करायला. त्याची गोल कटिंग तर झाली, आता फक्त तो भाग कट करायचा. आणि माझा कटिंग करीत घेतले आता मी ड्रेस. याच्यानंतर अश्विनीचा कटिंग करेन, मग सकाळी शिवायला घेईन.